मित्रांनो नमस्कार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण कोकणामध्ये आहोत, देवभूमी कोकण. कोकणामध्ये आपण आहोत. देवभूमी म्हणजे देवांची भूमी. यापूर्वी पण मी बोललो एकदा. फक्त मित्रांनो 3 दिवसासाठी मी इथे आलो आहे. 2 दिवस पूर्ण वेळ fishing करू आपण आणि एक दिवस अर्धा मिळेल. उद्या मित्रांनो बोट fishing ला जाण्याचा माझा विचार चालला आहे, पण बघू. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आपण आपल्या आवडत्या वेंगुर्ले बंदराच्या दिशेने चाललेलो आहोत. आपल्या म्हणजे माझ्या. आणि बघू नंतर तिथून बीच fishing करायचा पण माझा विचार आहे, बघूया. मित्रांनो, हा ब्रिज आहे, इथून आपण fishing करतो नेहमी. इथे समोर काही जण स्पिनिंग करतायत. मित्रांनो, वेंगुर्ले बंदरावर आलो आहे आपण आणि पहिली कास्ट करायला मी उत्सुक आहे. मित्रांनो, आपला आवडता जिग आहे. थोडीशी लीडर लांब झाली.
मित्रांनो, स्ट्राईक नाही आहे इथे, थोडंसं तिकडे जाऊया. सामान राहू दे आपलं, रॉड आणि आपला लूर बॉक्स घेऊन जाऊ. हे बघा, एक कुत्रा भुंकला की बाकीचे कुत्रे भुंकायला सुरुवात झाली. हे हल चायला, यांच्या लफड्यात आपण अडकायचो. मला वाटतं आपल्याला ह्यांना हाकलावं लागेल. हे हड, बाटली बरोबर त्या डोक्यात बसली. फिडिंग पण दिसत नाही आहे. शांत शांत आहे सगळं, सब शांती है यहाँ पे.
मित्रांनो, नाही काही लागलं इकडे पण. ते थोडा वेळ बेट fishing करूया, बघूया. पण पाणी क्लिअर आहे, त्याच्यामुळे बेट्स पण मासे उचलतील असं मला वाटत नाही. बघूया, दिन तो अभी शुरू हुआ है, बघू. मित्रांनो, बराच वेळ लूर मारून झालो मी, पण काय लागत नाही आहे ते. लागेल, पाणी उतरल्यावर काहीतरी लागेल. तोपर्यंत बघू, बेट fishing करूया. इथे हा जो लूरला लावायचा काय बोलतात त्याला, मी विसरतो नेहमी, त्याच्यामध्येच हा मी स्नॅप स्विल लावला आहे आणि इथे पुढे हा हुक आहे. लांब नाही मारणार मी. इथे त्या दगडाच्या बाजूला बघूया काय आहे काय. पाण्यामध्ये मित्रांनो हालचाल पण काहीच दिसत नाही आहे. फिडिंग असली असती तर नक्की मासा लागला असता, ती पण दिसत नाही. पण इथे कधी काय सुरू होईल हे सांगता येत नाही. बेडबॉल समजा एखादा आला तर त्या बेडबॉलच्या मागे मोठे मासे येऊ शकतात. गोयचं पण प्रमाण इकडे खूप कमी दिसतं आहे. आहेत त्या एकदम छोट्या छोट्या आहेत.
मित्रांनो, हे स्क्वीडचा पर आहे, पाय आहे, हे बघा. <laughs> म्हणजे स्क्वीड इथे आहेत. स्क्वीड आहेत म्हटल्यानंतर त्याच्या मागून मोठे मासे पण येणार. च्या आईला मासा लागलेला गेला परत. शट, बहुतेक ही स्क्वीडच आहे. काय खरं नाही आपलं. ही स्क्वीड आहे कारण ही थोडी पुढे येऊन ती सुटते आहे. त्याचे मित्रांनो गळ वेगळे येतात स्क्वीडचे आणि चांगली साईज होती. मित्रांनो, हा स्क्वीडसाठी वापरणार आहोत आपण.
मित्रांनो, बराच वेळ झाला. आपण इथे स्पिनिंग करतोय. मला वाटतं थोडी पोटपूजा करावी लागेल. ऊन पण किती वाजलेत कळत नाही, टाईम बघावा लागेल.